Good morning ma'am, good morning all. माझं नाव अरुण अडसुळे, मी हातकलंगलेहून आहे. मला लिंक माझे सासरे अशोक माने यांनी दिली. त्यांच्यामधला result बघून आम्ही शतायुषी फॅमिली जवळजवळ मला वाटते 1.5 वर्षापूर्वी आम्ही जॉईन केली. आम्हाला हेल्थ चॅलेंजेस असे भरपूर असे काही नव्हते, पण वजन वाढलेलं होतं, त्यासाठी आम्ही जॉईन झालो होतो. सासऱ्यांचं result बघून त्यांना शुगरची गोळी चालू होती 1000 mgची आणि अचानक डिटेक्ट झाल्यामुळं ते त्यांना डॉक्टरांनी सांगितलं होतं वजन वगैरे कमी करा आणि त्यांनी त्याच्यावरती काम करून वजन वगैरे कमी केलं आणि त्यांचं शुगरची गोळी बंद झाली. मग त्यांनी हे आम्हाला सांगितल्यानंतर आम्ही जॉईन झालो. आमचं चेकअप वगैरे झालं आणि नंतर मग आम्ही जॉईन झालो. सुरुवातीला मी आमची मिसेसनं घेतली होती. नंतर तिच्यातला result बघून मी जॉईन झालो. मला जवळपास 13-14 किलो वजन कमी करायचं होतं. माझं आयडियल वजनपेक्षा एवढं फॅट वाढलेलं होतं की ते मला कमी करायचं होतं. साजने सरांनी आम्हाला माहिती ज्यावेळी दिली त्यावेळी सगळं व्यवस्थित ऐकून आम्ही त्याच्यावरती काम करायचं ठरवलं आणि काम केलं आम्ही. शतायुषी फॅमिलीच्या अंतर्गत वर्कआउट, योगा आणि गायडन्स, नॉलेज ह्याच्यावरती सगळं नॉलेज घेऊन आम्ही न्यूट्रिशन बरोबर सगळं काम केलं आणि बॉडीमधलं फॅट जे वाढलेलं होतं ते कमी केलं. त्याच्यानंतर एनर्जी लेवल वाढली, वजन कमी झाल्यामुळं एनर्जी लेवल वाढली. त्याच्यानंतर मला अनेक वेगळा असा म्हणजे 17-18 वर्षापासून एक म्हणजे 16-17 वर्षाचा असल्यापासून चरबीच्या गाठी होत्या हातावर आणि पाठीवर. त्यावेळी मी ते डॉक्टरांना दाखवलं होतं. त्यावेळी डॉक्टर म्हणले होते की ह्याचा तुला काय त्रास होतोय का विचारले. मी म्हणलं मला काय त्रास होत नाही. ज्यावेळी तुला काय त्रास होईल त्यावेळी माझ्याकडे ये, हे ऑपरेशन करून काढायला लागेल, ह्याच्यावर दुसरं काय औषध नाही किंवा उपाय नाही आहे म्हणले होते. मग मला काय त्या चरबीच्या गाठींचा त्रास होत नव्हता, पण ते दिसताना बरोबर दिसायचं नाही, त्यामुळे मी औषध नाही म्हणल्यानंतर मी गप बसलो. नंतर नंतर ते गाठी अशा मोठ्या व्हायला लागल्या, फॅट वाढल्यामुळं त्या गाठींची साईज वाढायला लागली. तरी पण आपल्याकडे काय औषध नाही म्हणून सांगितले होते डॉक्टर, म्हणून मी त्याला पर्याय नव्हता. मग जसं जसं आम्ही शतायुषी फॅमिलीमध्ये येऊन नॉलेज घेऊन <clears throat> त्यावर काम करू लागलो आपल्या वेटवर, फॅटवर, तस तसं त्या चरबीच्या गाठी विरघळायला चालू झाल्या.
गाठी माझ्या हातावरच्या आणि पाठीवरच्या जवळपास 80% प्लस विरघळलेले आहेत आतापर्यंत. आणि अनेक दुसरा माझा result आहे की मला स्लीपिंग पॅरालिसिसचा प्रॉब्लेम होता भरपूर पूर्वीपासून, म्हणजे मी कॉलेजला वगैरे जात होतो त्यावेळीपासून. त्यावेळी मी डॉक्टरांना सांगितलं होतं एकदा की मला असा असा प्रॉब्लेम होतोय रात्री झोपेत, की मला झोपेत असताना आपण ज्यावेळी झोपतो त्यावेळी झोपेत अचानक जाग येते आणि जाग आल्यानंतर आपली बॉडी पूर्ण ब्लॉक असते, म्हणजे कुठलाही बॉडीचा पार्ट आपण हलवू शकत नाही. कितीही प्रयत्न केला तरी आपण कुठलाही बॉडीचा पार्ट हलवू शकत नाही, डोळे सुद्धा हलवू शकत नाही, असं म्हणजे कुठलाच पार्ट हलवू शकत नाही आपण, अशी बॉडी ब्लॉक होती.
असं होऊन
मग त्यावर सुद्धा मला चांगला result मिळाला, कारण पोषक आहार घेतल्यामुळं आणि न्यूट्रिशन घेतल्यामुळं आपले त्यावर मला चांगला result मिळाला. पूर्ण बॉडी ब्लॉक होती, कुठलाही बॉडीचा पार्ट हलवू शकत नाही. असं एवढं त्रास व्हायचा की भरपूर, आणि आठवड्यातनं जवळपास 3-4 वेळा, एक एक दिवशी तर म्हणजे एक एक रात्री तर 2-2 वेळा व्हायचं तसं, आणि त्रास व्हायचा भरपूर. म्हणजे एखाद्या वेळेस सर्दी वगैरे झालेली असली तर श्वासोश्वास सुद्धा त्या अशा अवस्थेत घेता येत नव्हता मला. आपली बॉडी जवळपास मला वाटते तसं झालं तर 20-25 मिनिटं त्या स्थितीत आपण अडकून राहतोय. Sleeping paralysis, सर्दी वगैरे झालेली तर आपण श्वासोश्वास सुद्धा एकदम घेऊ शकत नाही, अशी अवस्था असते. मग त्यावेळी खूप खूप त्रास होतोय, आता म्हणजे आपलं काही खरं नाही असं वाटायचं त्यावेळी मला. मग मी डॉक्टरांना त्यावेळी सांगायचा प्रयत्न केला होता. डॉक्टर म्हणले तू जास्त विचार करतो काय बघ, कुठला स्ट्रेस आहे काय तुला, म्हणजे असं मला त्यावेळी कुठला, मी कॉलेजला वगैरे असणार त्यामुळे मी जास्त विचार पण नसायचा आणि त्यामुळे मी विषय सोडून दिला, काय होतंय होऊ दे म्हणून मी गप्प बसलो होतो, कारण मला सांगता आलं नाही की डॉक्टरांना मला असं असं होतंय म्हणून. त्याच्यानंतर मी तसंच ते 17-18 वर्षे तसंच मी पुढे ढकलत आणलं. त्याच्यानंतर मला शतायुषीमध्ये आल्यानंतर चांगला result मिळाला आणि सुरुवातीच्या 3 महिन्यातच मला ते तसं व्हायचं बंद झालं होतं. पण मी ऑब्झर्वेशन, मला कितपत result मिळतोय बघायचं म्हणून 1 वर्ष ऑब्झर्वेशन केलो, पूर्ण 1 वर्ष. 1 वर्षात फक्त एक डिसेंबर, मागच्या डिसेंबरमध्ये एकदा झालं होतं, त्यावर परत अजून मला तसं झालेलं नाही. म्हणजे त्यासाठी मला चांगला result मिळाला. आणि पित्ताचा पण भयंकर त्रास होता. आमचं काम शिफ्टमध्ये असते, तिन्ही शिफ्टमध्ये, त्यामुळे मला पित्ताचा त्रास होता जागरणामुळे वगैरे, ते पित्ताचा त्रास पण कमी झालेला आहे. आणि शतायुषी फॅमिलीमध्ये पूर्ण म्हणजे नॉलेज घेतल्यामुळं आपल्याला नॉलेज मिळतंय, त्यामुळं आपला कॉन्फिडन्स वाढतोय, की ट्रान्सपरन्सी वाढते, पुढं आपल्याला काय करायचं आहे काय नाही, ह्या म्हणजे एक्स्ट्रा नॉलेज पण मिळतंय आपल्याला. यासाठी धन्यवाद.
चलो अरुण सरांसाठी. अरुण सर, वय किती आता तुमचं?
आता माझं 42 वय आहे.
ओके, 18 वर्ष म्हणजे बघा किती वर्षापासून हा प्रॉब्लेम होता. आणि असं होतं का परमसे? होतं ना, यांना झालंय म्हणजे होतं. त्याच्यामुळं हे होतं, काही वेळेला सांगता येत नाही व्यवस्थित, काही वेळेला समजत नाही, म्हणून आजाराचं निदान लागणं खूप महत्वाचं असतं. मला तरी स्वतःला असं वाटतं, ज्या व्यक्तीला एखादा आजार असेल आणि त्याचं निदान लागलं तर त्याच्यासारखा भाग्यवान दुसरा कोण नाही, कारण त्याला त्यातनं रिव्हर्स येण्यासाठी मार्ग शोधता येतात, करता येतात. पण निदानच नाही लागलं तर काय करणार आपण? तर निदान लागणं हे खूप महत्वाचं आहे. तुम्हाला हे कळालं किंवा तुमच्या डॉक्टरांना कळालं आणि त्याच्यावर तुम्ही स्वतः काम करायचं बघितलं, काम करायला लागला आणि हा result भेटला एकदा. कारण बघा, ते 1.5 वर्षापासून जॉईन आहेत. सुरुवात एकदम result येतो का कुठल्याही गोष्टीचा? नाही. Slow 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 result येतो. पण स्लो result हा मेडिसिन नाही आहे, न्यूट्रिशन आहे, लाईफस्टाईल चेंज करायची आहे, माइंडसेट चेंज करायचा आहे. या सगळ्या गोष्टीला आपल्याला थोडा वेळ द्यावा लागतो. तो वेळ अरुण सरांनी स्वतःसाठी दिला म्हणून हा result आहे. जोरदार क्लॅपिंग करणार आहोत आपण अरुण सरांसाठी.